संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देश पुढे जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतोय, त्यामुळे सामान्य जनतेमध्ये एक अतिशय पॉझिटिव्ह असं वातावरण हे संपूर्ण देशामध्ये आहे. 12 बलुतेदार असतील, शेतकरी असेल, कष्टकरी असतील, या प्रत्येकासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं केंद्रातलं सरकार हे सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना आधार देण्याचं काम करत आहे. याची पूर्णच्या पूर्ण देशभरामधील असणाऱ्या नागरिकांना कल्पना आलेली आहे आणि त्यामुळे कितीही नेरेटिव्ह विरोधकांनी सेट केला तरीसुद्धा संपूर्ण देशभरामध्ये नागरिकांच्या आता ते लक्षात आलं आहे. देशाचं भविष्य भारतीय जनता पार्टी जो राष्ट्रीय विचाराने प्रेरित असलेला पक्ष आहे, सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करणारा पक्ष आहे, त्यामुळे दिल्लीमध्ये 27 वर्षानंतर आज चांगलं आणि एक यश हे भारतीय जनता पार्टीला मिळालं.